तर सर, मी ऐकलंय इन्स्टंट हिप्नोसिस असं काही असतं, तर मी म्हणलं की आत्ता मला हिप्नोटाइज तुम्ही करा, तर तुम्ही करू शकाल का? डेमो दाखवू शकाल का?
हिप्नॉटिझम आता तुमच्यावर होण्यासाठी पहिल्यांदा तुमची इच्छा असणं गरजेचं आहे. मी सांगितलं, त्याच्याशिवाय ते होणारच नाही. तरच आपण एक्सपेरिमेंट करू शकतो. तर त्यासाठी माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुमची इच्छा आहे?
हो, इच्छा आणि उत्सुकता दोन्ही आहे.
उत्सुकता आहे.
<chuckles>
Very good. मी ज्यावेळेस श्वास घ्यायला सांगेल, श्वास मोठा घ्यायचा आहे, तोंडाने श्वास सोडायचा आणि मी आपले आयबॉल्स दोन्ही आयब्रोजच्या मध्ये तुम्हाला फिरवायच्यात, फोकस करायच्यात, म्हणजे इथे, आणि जड झाल्यानंतर बंद करा.
फोकस.
दोन्ही हात मांडीवर ठेवा, रिलॅक्स, डोळे बंद. 3 वेळा मोठा श्वास घ्या, मोठा श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या आणि तोंडाने सावकाश श्वास सोडा. सावकाश डोळे उघडा आणि दोन्ही भुवयांच्या मध्ये तुमच्या आयबॉल्स घेऊन जा. एकटक पहा, नजर स्थिर ठेवा. डोळ्यांच्या पापण्या जड जड होऊन डोळे बंद होत जातील. एकटक पाहायचं आहे, नजर स्थिर ठेवायची आहे, नजर स्थिर ठेवा. एकटक पहा, डोळ्यांच्या पापण्या जड जड होऊन डोळे बंद होत जातील. डोळ्यांच्या पापण्या जड जड होऊन बंद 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 बंद, डोळे बंद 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 करा. डोळे पूर्णपणे बंद करा. मोठे मोठे श्वास घ्या, श्वास सोडा, मोठे मोठे श्वास घ्या, श्वास सोडा, मोठे मोठे श्वास घ्या, श्वास सोडा. डोळे बंदच ठेवायचे आहेत आणि कपाळावर कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. दोन्ही आयब्रोजच्यामध्ये डोळे बंद ठेवूनच कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. मी 5 to 0 count करतो आहे. प्रत्येक काउंटिंगसोबत रिलॅक्सेशनच्या डीप अवस्थेमध्ये तुम्ही जाल, रिलॅक्सेशनच्या डीप अवस्थेमध्ये जाल. त्यासाठी संपूर्ण बॉडी पाठीमागे सैल सोडून द्यायची आहे, ढिली सोडून द्यायची आहे. द्या सैल सोडून, पूर्ण बॉडी सैल सोडा, द्या ढिली सोडून. Relax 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 relax. हात सैल सोडा, दोन्ही हात सैल सोडा, ढिले सोडा, पूर्णपणे हात ढिले सोडा. दोन्ही आयब्रोजच्या मध्ये कॉन्सन्ट्रेट करा. मी 5 to 0 count करतो. प्रत्येक काउंटिंगसोबत रिलॅक्सेशनच्या तुम्ही डीप अवस्थेत जात आहात. 5 4 3 2 1 and 0. Deep sleep. ब्रिदिंगवर concentrate करा. दोन्ही डोळ्यांच्या पापण्या कल्पना करा अगदी फेविक्विकसारख्या गच्च चिकटलेल्या आहेत. जेवढे तुम्ही डोळे उघडण्याचा प्रयत्न कराल तेवढे डोळे अधिकच घट्ट होत जातील. तुम्हाला डोळे उघडणं अगदी अशक्य होत चाललं आहे. डोळे उघडण्याचा प्रयत्न करा, डोळे अधिकच घट्ट होत जातील. जेवढे तुम्ही डोळे उघडण्याचा प्रयत्न करत आहात तेवढं तुम्हाला अधिक शांत, खोल आणि गाढ झोपेत जात आहात. करा प्रयत्न, ट्राय करा, डोळे उघडण्याचा ट्राय करा, डोळे अधिकच घट्ट होत चाललेत. अगदी डीप स्लीप. जर डोळे उघडत नाहीत याचा अर्थ घाबरायचं नाही, खूप चांगली अवस्था आहे. रिलॅक्सेशनच्या डीप अवस्थेमध्ये आहात. आता मी 1 ते 5 अंक मोजतोय. प्रत्येक अंकासोबत तुम्हाला खूप मोकळं वाटेल, रिलॅक्स वाटेल, अगदी फ्रेश वाटेल, आधीच्यापेक्षा खूप छान वाटेल, एक खूप मोठी झोप झाल्यासारखं वाटेल, अगदी रिलॅक्स फील कराल.